मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आझाद मैदानावरील आंदोलनाला राजकीय नेत्यांचा पाठिंबा वाढत चालला असून आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. यावेळी आंदोलकांनी सुप्रिया सुळे यांच्यासमोर संताप व्यक्त केला. मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतल्यानंतर आंदोलकांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात घोषणाबाजी करायला सुरुवात केली. या गोंधळात सुप्रिया सुळे आपल्या कारकडे जात असताना मराठा आंदोलकांनी त्यांना घेरले. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत खासदार शरद पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. यावेळी मोठा गोंधळ निर्माण झाला. काही आंदोलकांनी सुप्रिया सुळे यांना वाट काढून देत कारमध्ये बसवले. त्यातच आज मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला आरक्षण का दिले नाही असा सवाल उपस्थित केला आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.